पुण्यामध्ये एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. I B P S परीक्षा आणि एमपीएससीची राज्य सेवा संयुक्त पूर्व परीक्षा या दोन्ही परीक्षा एकाच दिवशी ठेवण्यात आल्याने विद्यार्थ्यांची अडचण झाली आहे. त्यामुळे संतप्त विद्यार्थ्यांनी मंगळवारपासून पुणे शहरात आंदोलन करण्यास सुरुवात केली आहे. पुण्यामध्ये एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. I B P S परीक्षा आणि एमपीएससीची राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा या दोन्ही परीक्षा एकाच दिवशी ठेवण्यात आल्यानं विद्यार्थ्यांची अडचण झाली. त्यामुळे संतप्त विद्यार्थ्यांनी मंगळवारपासून पुणे शहरात आंदोलन करण्यास सुरुवात केली. या आंदोलनाला आता विरोधी पक्षनेत्यांनी देखील पाठिंबा दिला. तर आज राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या विनंती केली असून आज महत्त्वपूर्ण बैठक बोलावण्यात आली आहे. तर या आंदोलनाला आमदार रोहित पवार यांनी पाठिंबा जाहीर केला आहे. पंचवीस तारखेला होणाऱ्या एमपीएससीची परीक्षा पुढे ढकलण्यात यावी या मागणीसाठी विद्यार्थी रस्त्यावर उतरलेत. पुण्यातील नवी पेठेतील शास्त्री रोडवर विद्यार्थी आंदोलन करतायत. आंदोलनस्थळी विद्यार्थ्यांची मोठी गर्दी झाल्यानं या परिसरातील वाहतूक बंद करण्यात आली आहे. मोठ्या संख्येने विद्यार्थी घटनास्थळी दाखल झाल्यामुळे अलका चौकातून दांडेकर पुलाकडे जाणारा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. एल बी एस रोड देखील बंद ठेवण्यात आला आहे. आपल्या मागण्यांवरती विद्यार्थी आक्रमक झाले आहेत. परिसरातील बॅरिगेट्स काढून विद्यार्थी एकत्र जमा झालेत. एमपीएससीच्या गुरुवारीच्या बैठकीत पंचवीस ऑगस्टची परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला. रो आज रोजी आयोजित आयोगाच्या बैठकीमध्ये रविवारी पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नियोजित महाराष्ट्र राज्य पत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला. परीक्षेचा दिनांक लवकरात लवकर जाहीर करण्यात येईल असे ट्विट करत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून ही घोषणा करण्यात आली. मात्र लोकसेवा आयोगाने पुढे ढकलण्यात आलेल्या परीक्षेत कृषी विभागाच्या दोनशे अठ्ठावन्न जागांचा देखील समावेश करावा. या दोनशे अठ्ठावन्न जागांसाठी परीक्षा घेण्याचे नोटिफिकेशन काढावे अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. तोपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा विद्यार्थ्यांचा निर्णय आहे. कृषी विभागाच्या जागांबाबत जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार आहे असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे.